एकोणीसशे नव्वद साली ज्याप्रमाणे काश्मीरमधल्या हिंदूंना पलायन करावं लागलं, तिथून हाकलून देण्यात आलं आणि त्यापूर्वी एकोणीसशे सत्तेचाळीस साली सिंध आणि पंजाबमधल्या हिंदूंची स्थिती झाली. त्यांचं शिरकार करून त्यांना बळजबरीनं तिथून हाकलून देण्यात आलं आणि इज्जत आणि अब्रू वाचवण्यासाठी ते सगळं सोडून पाकिस्तानमधून भारतामध्ये परत आले. तशी जर परिस्थिती परत यायची नसेल तर तुमची संख्या वाढली पाहिजे. आपली सं तुमची संख्या जर वाढली नाही तर लक्षात घ्या, संख्याबळ हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे लोकशाहीचं. लोकतंत्रामध्ये लढण्यासाठी आज तलवार नाही उपयोगाची, तर लोकसंख्या वाढीचं जे शस्त्र आहे ते सगळ्यात मोठं प्रभावी असं शस्त्र असणार आहे. तुमची लोकसंख्या मजबूत असेल आणि तुमच्याकडे नेतृत्व असेल तर तुम्ही काही करू शकता. हा लोकशाहीचा मार्ग आहे आणि हा जर मार्ग तुम्ही स्वीकारला नाही तर खरोखर मग त्यानंतर तुम्हाला काश्मीरमधल्या लोकांसारखीच अवस्था प्राप्त होणार आहे. आता साठी ओलांडलेले लोक तर त्यावेळेला मरून गेलेले असतील, परंतु तरुण पिढीला तुमचं भवितव्य काय आहे हे विचार करण्याची आज गरज आहे. आज ते.